नमस्कार, BHAKTISAGAR या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी वृषाली तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. शुभ संकेत कोणकोणते आहेत हे आपण कालच्या भागामध्ये पाहिलं. अजून कुठले कुठले शुभ संकेत आहेत हे आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. समजा जर एखादी भगिनी ही डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलकडे जात असेल आणि तिला वाटेमध्ये गाय आणि वासरू दिसलं तर तो एक खूप छान शुभ संकेत समजला जातो. किंवा जर प्रेग्नन्सीचे जे नऊ महिने असतात त्या नऊ महिन्यामध्ये तुम्हाला गाय वासरू दिसलं किंवा गाईला वासरू होताना जर तुम्हाला पाहता आलं अचानकपणे तर ही गोष्टसुद्धा अत्यंत शुभदायक अशी समजली जाते. त्यानंतर समजा सकाळी उठल्यानंतर जर सर्वप्रथम तुम्हाला तीन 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 पाच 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 एक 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 सात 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 नऊ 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 अशा प्रकारच्या ऑड नंबरची आणि एकाच नंबरची गाडी जर तुम्हाला समोर दिसली अचानकपणे तर तो एक खूप वेळा चांगला शुभ संकेत समजला जातो, एक शुभ शकून समजला जातो. असं जर झालं, जर तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या अशा गाडी गाडी दिसली तुम्हाला अशा एकाच नंबरची तर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये चांगला धनलाभ होण्याचे चान्सेस असतात. त्याचप्रमाणे तुम्हाला लॉटरीसुद्धा लागू शकते किंवा एक चांगला जॅकपॉटसुद्धा तुम्हाला लागू शकतो किंवा एक तुमच्या व्यवसायामध्ये अकस्मातपणे तुम्हाला काहीतरी धनलाभाचे चांगले योग हे अशा गोष्टीमुळे जुळून येण्याची शक्यता वाढते. त्यानंतर सगळं समजा जर आपण आज काही पाऊस वगैरे येणार नाही, आज वातावरण अगदी चांगलं आहे असं समजून घरातून बाहेर पडलो एखाद्या कामासाठी आणि अचानकच छानपैकी मस्तपैकी वारा सुटला आणि रिमझिम छान आल्हाददायक असा पाऊस पडला आणि त्या पावसात तुम्ही भिजलात आणि वातावरण खूप छान झालं तर तो एक चांगला शुभ संकेत समजला जातो, शुभ शकून समजला जातो. यामुळे तुमचा भाग्योदय यानंतर होईल अशी शक्यता ही जास्त समजली जाते. असा अनुभव अनेक जणांना आलेला आहे. तुमचा त्यानंतर भाग्योदय होण्याची शक्यता असते, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्याची शक्यता असते, भरभराट होण्याची शक्यता असते. तर असा अकस्मात जर तुम्ही पावसात भिजलात, मुद्दामून नाही हं, अकस्मातपणे अचानकपणे, हे जे सगळे शुभ संकेत आहेत ना, तर हे सगळे शुभ संकेत मुद्दाम घडवून आणायचे नाही आहेत आपल्याला. जर अचानक असं जर तुमच्या बाबतीत घडलं तर तो हा शुभ संकेत समजला जातो, शुभ शकून समजला जातो. पावसात भिजणं हे खूप छान आहे, पण अकस्मात जर तुम्ही पावसात भिजला तर तो एक खूप छान भाग्योदय होण्याचा संकेत हा समजला जातो.
त्यानंतर जर चिमणीची विष्ठा ही जर तुमच्या अंगावर पडली, तुमच्या डोक्यावर, खांद्यावर, पाठीवर अचानकपणे पडली तर तुमचा दारिद्र्यनाश तुमचा होण्याची शक्यता ही या गोष्टीमुळे समजली जाते. चांगलं समजलं जातं ते की चिमणीची विष्ठा तुमच्या अंगावर पडली तर यानंतर तुमचा दारिद्र्यनाश होऊ शकतो. तुमचे जर काही कामं खोळंबलेली असतील आणि आर्थिक कामं, तर ते कामं तुमचे मार्गी लागू शकतात. तुमच्या दारिद्र्याचा नाश होऊन चांगले दिवस तुमच्या आयुष्यामध्ये यायला ही सुरुवात होते असं तुम्ही समजावं. त्यानंतर समजा जर सकाळी उठल्यानंतर सकाळी उठल्या उठल्या तुमच्या दारामध्ये एक वृद्ध वयस्कर व्यक्ती भिक्षा मागण्यासाठी आलेला आहे तर तो सुद्धा एक चांगला संकेत समजला जातो. कशासाठी समजला जातो? जर तुम्ही कुणाला कर्जाऊ पैसे दिलेले असतील तर ते कर्जाऊ तुम्ही दिलेले पैसे हे वापस लवकर येण्याची शक्यता ही अशा संकेतामुळे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कसं असतं माहिती का, असं घडलं म्हणूनच हे घडतं असं नाही, तर काहीतरी मी काल सांगितलं त्याप्रमाणे काहीतरी एक ब्रम्हांड तुम्हाला काहीतरी एक सूचना देत असतं, काहीतरी संकेत देत असतं चांगल्या चांगल्या गोष्टींचे, आणि मग तुम्हाला म्हणजे त्या संकेतांमुळे खूप छान वाटतं. समजा कोकिळेने कुहू कुहू केलं की आपल्याला खूप छान वाटतं की नाही, एक तो शुभ वाटतं. आणि काही गोष्टी अशा असतात, काही पक्षी असे असतात की ते पाहिल्यानंतर, त्यांचा आवाज ऐकल्यानंतर आपल्याला चांगलं नाही वाटत. म्हणजे त्या घडणाऱ्या गोष्टींचा, निसर्गात घडणाऱ्या गोष्टींचा आणि आपल्या मनाचा हा कुठेतरी काहीतरी संबंध येतो आणि त्यामुळे मग आपण त्याला शुभ म्हणा अशुभ म्हणा असं म्हणतो आणि त्याचे परिणामसुद्धा तसे होण्याची शक्यता ह्या खूप असतात. समजा जर आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती आहे, खूप आजारी व्यक्ती आहे, अत्यवस्थ व्यक्ती आहे आणि अशा वेळी त्या व्यक्तीला दवाखान्यात घेऊन जात असताना तुम्हाला अंत्ययात्रा समोरून जाताना दिसली तर तो सुद्धा एक चांगला संकेत समजला जातो. त्या तुमच्या आजारी व्यक्तीला लवकरच बरं वाटेल, तो रोगी पूर्णपणे तुमचा बरा होईल असे संकेत या घडलेल्या गोष्टीमधून तुम्हाला मिळू शकतात. किंवा समजा ती अत्यवस्थ व्यक्ती घरामध्ये आहे आणि तुमच्या दारासमोरून जर एखादी अंत्ययात्रा गेलेली आहे, प्रेतयात्रा गेलेली आहे, तर तो सुद्धा एक चांगला संकेत समजला जातो. त्या रोग्याला पुढच्या काही दिवसांमध्येच आराम मिळण्याची शक्यता असते आणि तो रोगी पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर अशा प्रकारचे अनेक शुभ संकेत आहेत आणि चालता चालता रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण इतके गडबडीत असतो की आपल्याला ह्या ब्रह्मांडांनी दिलेले संकेत, त्या परमेश्वराने, त्या परमात्म्याने दिलेले हे छोटे छोटे संकेत, सृष्टीचे संकेत, परमात्म्याचे संकेत हे आपल्या लक्षातही येत नाहीत आणि आपण पुढे पुढे चालत राहतो. परंतु हे संकेत आपण जर लक्षात घेतले, योग्य वेळी ओळखले आणि त्यानुसार मग आपण आपलं दैनंदिन दिनक्रम आखला आणि आनंदाने उत्साहाने आपण कामाला लागलो तर ते काम पूर्ण होण्याची शक्यता ही खूप पटींनी वाढते. तर अशा प्रकारचे हे जे शुभ संकेत आहेत, ह्या शुभ संकेतांचा अनुभव हा अनेक जणांना आलेला आहे, अनेक जणांना रोज येत असतो रोजच्या जीवनामध्ये. तुम्ही पण तुमच्या रोजच्या जीवनामध्ये ह्या छोट्या छोट्या घडणाऱ्या गोष्टींना नोटीस करा. वाईट जर आजूबाजूला काही घडलं तर ते जास्त नोटीस करायचं नाहीये, पण चांगलं जर काही घडलं आपल्या आजूबाजूला ते मात्र आपल्याला नोटीस करायचं आहे. म्हणजे सकारात्मकतेकडे आपल्याला वळायचं आहे. सकारात्मक गोष्टी आपल्या बाबतीत घडल्या, आपल्या आजूबाजूला घडल्या तर त्या आपल्याला लवकर आत्मसात करायच्या आहेत, त्या आपल्याला लवकर लक्षात घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होईल, आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टीसुद्धा ह्या हळूहळू सकारात्मक आणि आनंदी समाधानी अशाच घडत जातील, छान घडत जातील. एक पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या अंगामध्ये येईल, शरीरामध्ये येईल, मनामध्ये येईल. तर त्यामुळे आपल्या आजूबाजूला घडणारे हे शुभ संकेत ओळखा. काही नकारात्मक संकेत असतील तर त्या नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करा. असं जर कधी वाटलं की काहीतरी नकारात्मक घडतंय की काय, थोडीशी मनाला हुरहुर अशी वाटत असेल तर तुमच्या कुलदेवतेचं स्मरण करा, तुमच्या गुरूंचं स्मरण करा. त्या कुलदेवतेमध्ये, त्या गुरुदेवतेच्या शक्तीमध्ये, तिच्या आराधनेमध्ये, गुरूंच्या आराधनेमध्ये भरी भरी मोठी मोठी संकटं निवारण्याची ताकद असते. तर छोटी छोटी संकटं ही त्यांच्यासमोर काहीच नाही. त्यामुळे जर कधी तुम्हाला नकारात्मक वाटलं तर गुरूंची उपासना करायची, कुलदेवतेची उपासना करायची किंवा तुमच्या इष्टदेवतेची उपासना करायची. पण हे शुभ संकेत मात्र निसर्गाकडून, सृष्टीकडून, ईश्वराकडून मिळालेले आशीर्वाद समजायचे आणि पूर्ण शंभर टक्के सकारात्मक होऊन आपल्या कामाला आपल्याला जायचं आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये अशा नवनवीन माहितीसोबत, नवनवीन तोडग्यांसोबत. तोपर्यंत जय जगदंब.